बहीण योजना बँक खात्यात पैसे आले नाहीत, लाडक्या बहिणींनी येथे नोंदवा आपली तक्रार, अर्ज होईल झटपट मंजूर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणीसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षात योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. या योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही महिलांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. अशा परिस्थितीत नेमके काय करावे, तक्रार कुठे करावी, असा प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनात येत आहे. जाणून घेऊयात याबाबत अधिक माहिती. आतापर्यंत राज्यात एक कोटी बहिणीच्या खात्यात तीन हजार कोटी रुपये जमा झाले आहेत. बहुतांश महिलांच्या खात्यावर योजनेचे दोन हप्ते जमा झाले आहेत. या योजनेच्या लाभार्थी असणाऱ्या लाडक्या बहिणी समाधानी झाल्या आहेत. तर काही महिलांनी उशिरा अर्ज दाखल केल्याने त्यांच्या अर्जाची प पडताळणी आणि छाननी करण्यात येत आहे. ही छाननी एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर या महिलांना अद्याप पैसे मिळाले नाहीत अशा पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात जून, जुलै आणि ऑगस्ट अशा एकूण तीन महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये देण्यात येणार आहेत. करावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अधिक माहितीसाठी महिला व बालविकासाच्या एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधून आपली तक्रार दाखल करू शकता. तसेच आपल्या आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केले आहे. या हेल्पलाईनचा नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा आहे. या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करून आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क केल्यास तुम्हाला खालील प्रश्न विचारण्यात येतील. सर्वप्रथम तुम्हाला आपली भाषा निवडण्याचा पर्याय येईल. पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. कृपया तुमचा जिल्हा निवडा. पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. कृपया तुमचे वय निवडा. योजनेची निवड करा. मग तुम्ही लाडकी बहीण योजना निवडल्यास तुम्हाला जर अर्ज भरण्यात काही अडचण येत असेल तर खालील मदत या बटनावर क्लिक करा. आमच्याशी संपर्क साधा. राष्ट्रवादी पक्ष लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल असा मेसेज येईल. तर या ठिकाणी तक्रार करायची आहे.